अभंग दहा ते अकरा अभंग दहा गेली त्याची जाना तोची ब्रह्म झाला अंतरी निवाला पूर्णपणे पूर्णपणे झाला राहतो कैशा रीती त्याची आता स्थिती सांग तुम्ही सांग तुम्ही तू मा ऐका मनोगत राहतो मूर्खवत जगा माझी जगात पिशाच अंतरी सदा जाना निमग्न तो निमग्न तो सदा जैसा मकरंद अंतर्बाय भेद वेगळाले वेगळाले भेद किती त्या असती हृदयाची गती न कळे कोणा न कळे कोणाला त्याचे ह्याचे वर योगी जाने सर्व कोण त्याची कुण त्याची जाण तसे त्या जे असती म्हणे भ्रांती दुजी याला अर्थ ज्याची सर्व उपाधी गेली आहे तो ब्रह्मरूप झाला ते अंतकरणात पूर्ण शांत असतात अशा पूर्णत्वाला प्राप्त झालेल्या साधकांची स्थिती कशी असते ते मी आता सांगतो मी तुम्हाला त्याची स्थिती सांगतो ते, ते काळजीपूर्वक ऐका परंतु जगात मूर्खासारखा वाग वागणूक दाखवितो त्याची जगात पिशाच्या प्रमाणे वर्तणूक दिसते परंतु अंतरंगी पूर्ण ज्ञानी असून सदा लीन असतो जसे पोळ्याच्या आत मध असतो बाहेर पोळ्याचे आवरण व मधमाश्याची काठी दिसतात त्याचप्रमाणे तो आत मकरंदासारखा व बाहेरून काठ्याप्रमाणे दिसतो अशा प्रमाणे ज्ञानी ब्रमानंद स्वरूपात मग्न असतो तो आपल्या हृदयातील भेद स्थिती कोणालाही कळू देत नाही त्याचे बहिरंग वेड्यासारखे वागणी दिसत असेल तरी अंतकरणातील स्थिती कोणालाही कळत नाही त्याचे वर्म खून फक्त योगयुक्त अधिकारीच ओळखतो जे त्याच्यासारखे असतात तेच अशा महात्म्याला ओळखतात इतरांना मात्र त्याच्याबद्दल हे साधू आहे की नाही असा भ्रम होतो असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात अभंग अकरा दुजी आली भ्रांती भाविकाला शांती साधूची वृत्ती लीन झाली लीन झाली वृत्ती ब्रह्माते मिळाले जळात आटले लवण जैसे लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी येत नाही खरे त्या या त्यासारखे तू मे जाना साधू ते पुन्हा न मिळते माया जाळी माया जाळ त्याला पुन्हा रे बाधेना सत्य सत्य जाना तू का मने, अर्थ इतर अज्ञानी जीवाला ज्ञानी पुरुषाबद्दल भ्रांती असते परंतु भाविकांना त्यांच्यापासून मनाला शांती मिळते त्यांच्या चरणी वृत्ती लीन झाल्यामुळे विक्षपादी दोष नाहीश झाला वृत्ती लीन झालेल्या ब्रह्मस्वरूपात मिळतात असे प पा... जसे पाण्यात पडलेले मीठ विघळते त्याचे पाणीच होते मीठ पाण्यात विघळले जसे परत बाहेर काढता येत नाही त्याचप्रमाणे ईश्वरी तत्वाला लीन झालेला परत प्रपंचात येऊ शकत नाही याप्रमाणे तुम्ही साधुपुरुष याची वृत्ती जाणून घ्या आणि पुन्हा या मायाजळात सापडणार नाही याकरता प्रयत्न करा अशा अभ्यासू सतकाला पुन्हा मायाजाळ बाधा करत नाही म्हणजे जन्मभराचा पेरा चुकतो म्हणजे तो मुक्तच होईल हे सत्य सत्य आहे असे दोनदा श्री संत तुकाराम महाराज म्हणतात